नमस्कार, तर बघूयात ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या मार्केटला काय बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये बघूयात. लासलगावमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे ऐंशी रुपये मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे जवळपास तीनशे पंधरा क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे चौसष्ट रुपये मार्केट गेलेलं आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजार एकशे पन्नास रुपये मार्केट आहे. या ठिकाणी नऊशे नव्वद क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभावात जे आहे थोडी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. लासलगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये बाजारभाव जास्तीत जास्त एखाद्या वाकड्याला गेलेला आहे. सरासरी चार हजारच्या पुढे बाजारभाव लासलगावमध्ये आहे. या ठिकाणी बाराशे पाच क्विंटलची आवक जवळपास लासलगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर अहमदनगरमध्ये म्हणजेच अहिल्यानगरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये मार्केट गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी चार हजारच्या मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल, जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.